1 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपट गुलकंद प्रदर्शित होणार आहे. हा चित्रपट महाराष्ट्राच्या विविध चित्रपटगृहांमध्ये 1 मे रोजी प्रदर्शित करण्याचा मानस निर्माते सचिन गोसावी व सचिन मोठे तसेच महाराष्ट्राचे हास्य जत्रेतील अभिनेते समीर चौगुले, अभिनेत्री ईशा डे यांनी व्यक्त केला आहे. तसेच हा चित्रपट 1 मे रोजी चित्रपटगृहामध्ये जाऊन पहा अशी विनंती देखील या चित्रपटातील मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत असणारे समीर चौगुले यांनी प्रेक्षकांना केली. या चित्रपटाची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी अभिनेते समीर चौगुले यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमर सोळंके यांनी.
महाराष्ट्रामध्ये गुलकंद नावाचा चित्रपट मराठी प्रेक्षकांसाठी सचिन गोस्वामी आणि सचिन मोठे हे घेऊन आले आहे. त्या संदर्भात आपल्यासाठी बोलण्यासाठी अभिनेते समीर चौगुले आहे. आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. म्हणजे गुलकंद चित्रपटामध्ये त्यांची मुख्य अशी भूमिका आहे. दादा, काय सांगाल आपण गुलकंद चित्रपटामध्ये आपली मुख्य भूमिका आहे?
मध्यमवर्गीय माणसाच्या घरात घडणारी ही घटना आहे गुलकंद. तुम्हाला हा चित्रपट बघितल्यावर खूप रिलेट होईल. तुम्हाला असं वाटेल की ही घटना तुमच्या घरात सुद्धा कधी ना कधीतरी घडून गेलेली आहे किंवा शेजाऱ्यांच्या घरात घडलेली आहे. हा कौटुंबिक आपली जी व्यवस्था आहे, कुटुंब व्यवस्था, ती अजून घट्ट करणारा चित्रपट आहे. या चित्रपटातून तुम्ही समृद्ध होणार आहात आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर हे तुमचं निखळ मनोरंजन करणारा चित्रपट आहे. आजपर्यंत महाराष्ट्राच्या हास्यजत्रेच्या माध्यमातून तुम्ही खूप आमच्यावर प्रेम केलं, पण हा एक वेगळा फॉर्मॅट आहे. तुम्हाला कदाचित वाटेल की महाराष्ट्राच्या हास्यजत्रात तुम्ही स्किट बघता, त्या स्किटचंच त्यांनी रूपांतर केलेलं आहे काय, तसं नाही. हा चित्रपट एक वेगळी कथा आहे आणि त्यात मकरंद ढवळे नावाचं मी कॅरेक्टर करतोय. तुम्हाला हा चित्रपट बघितल्यावर कळेल की हा चित्रपट तुमच्या आयुष्याकडे, तुमच्याकडे एक अंतर्मुख करणारा चित्रपट आहे. तुमचं मनोरंजन तो करणारच आहे, पण त्याचबरोबर असं काही सांगू इच्छितो चित्रपट की ते फार महत्वाचं आहे कुटुंब व्यवस्थेसाठी.
हास्य जत्रेमधून अनेक कलाकारांनी चित्रपटामध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. या संदर्भामध्ये गोस्वामी आणि मोठेंनी ही संधी आपल्या कलाकारांना उपलब्ध करून दिली असं वाटतं आपल्याला?
नाही, तसं अजिबात वाटत नाही आहे, कारण कोणी इच्छा व्यक्त केली म्हणून कोणी त्यांची इच्छा पूर्ण करत नाही. ही सगळी वेगळी पद्धत आहे. कसं आहे ना, आमचं 15 मिनिटाचं स्किट जरी हललं तरी आम्ही कॉम्प्रोमाइज करत नाही, आम्ही रिशूट करत होते. तुम्ही गोस्वामी सर 2.5 तासाचा चित्रपट कॉम्प्रोमाइज नाही करणार. त्या भूमिकेसाठी तो योग्य आहे. मी मकरंद ढवळे या भूमिकेसाठी योग्य आहे म्हणूनच या चित्रपटात आहे. अदरवाईज माझ्या ह्या चित्रपटात स्थान नाहीये आणि नसतं.
महाराष्ट्र प्रेक्षकांसाठी आपल्या काय भावना असतात?
मी एवढंच सांगेन की जे मगाशी मी म्हणालो की खूप प्रेम केलं आजपर्यंत. आजपर्यंत आम्ही तुमच्या घरात आलो चित्रपट तुमचं मनोरंजन करण्यासाठी. आता ही वेळ आहे, तुम्ही जरा चित्रपटगृहात या. पुढचे 2.5 तास उत्तम जातील याची खात्री मी तुम्हाला देतो.
तर हे होते महाराष्ट्र हास्य जत्रेतील कॉमेडियन समीर चौगुले. यांनी आता मराठी प्रेक्षकांसाठी 1 मे रोजी गुलकंद चित्रपट पाहण्यासाठी चित्रपटगृहामध्ये यावं असं देखील त्यांनी या ठिकाणी सर्व प्रेक्षकांना सांगितलं आहे. Amar Solanke, BBS news, Nashik.
एक फॅमकॉम असं आम्ही ज्याला म्हणतो, फॅमिली कॉमेडी आहे. एक छान कौटुंबिक मनोरंजन करणारा सिनेमा आहे, ज्याच्यात मकरंद ढवळे ही भूमिका समीर चौगुले करताय, नीता ढवळे ही भूमिका सई ताम्हणकर करताय आणि ओमकार माने, गिरीश माने ही भूमिका प्रसाद ओक करतायत आणि रागिणी माने ही भूमिका ईशा डे करतायत. तर हे दोन कुटुंबांची गोष्ट आहे आणि दोन कुटुंबातील नातेसंबंधांविषयीचे जे त्यांच्या आयुष्यात काहीतरी एक छोटंसं वादळ येतं मुलांच्या लग्नाच्या दरम्यान आणि त्याच्यावर ते कशा पद्धतीनं आपले नातेसंबंध घट्ट करण्यासाठी काय काय धावपळ करतात याची एक रंजक अशी गोष्ट आहे आणि कुठेतरी थोडी अंतर्मुख करायला लावणारी गोष्ट आहे. त्यामुळे वेगवेगळ्या भावभावनांचं खूप छान प्रकटीकरण याच्यात आहे. समीर चौघुले चे विनोद, म्हणजे तो विनोदाचा बादशाह आहे, पण याच्यात त्याने विनोदी भूमिका करतानाच एक छान एक काय म्हणता येईल त्याला, संवेदनशील बापाचाही रोल केलेला आहे आणि त्यामुळे त्याचे जे लेयर्स आहे ते बघण्याची गंमत काहीतरी वेगळी आहे. मी सगळ्या रसिकांना विनंती करतो की आमच्यावर आजवर तुम्ही खूप प्रेम केलं, आमच्या वेगवेगळ्या कलाकृतींना खूप छान दाद दिली, तर याही कलाकृतीला दाद द्या. गुलकंद 1 मे पासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. आमची गाणी खूप फेमस झालेली आहेत, जाऊ डेटवर किंवा चंचल, आणि आताच एक फॅमिली सॉन्गसुद्धा आलेलं आहे आमचं, प्रेमाचा गुलकंद. तर जाऊ डेटवर असं आपण फक्त तरुण मंडळींनीच का म्हणायचं, आम्ही म्हणतो की सगळ्या कुटुंबानेच 1 मेला एक उत्तम डेट समजून थिएटरला जा आणि आपला नातेसंबंधाचा उत्सव साजरा करा. धन्यवाद.
Shankar Education Society.